रांजणगाव हद्दीत नगर हायवेजवळ एका कच्च्या रस्त्यालगत दोन लहान मुले, एक मुलगा वयवर्ष अंदाजे तीन तर दुसरा लहान मुलगा वयवर्ष अंदाजे दीड वर्ष, त्याचबरोबर एक स्त्री वयवर्ष अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष यांना कोणीतरी अज्ञात इसमानं त्यांचा खून करून अर्धवट जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं टाकून दिलं. ही घटना दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली. महिलेच्या उजव्या हातावर जय भीम राजरत्न कार्तिक असे गोंदलेलं आहे. त्याचबरोबर इतर देखील काही गोंधणे आहेत. अंगामध्ये पिवळसर रंगाची फुलांची अर्धवट जळालेली साडी असून मुलांच्या अंगावरील कपडे देखील अर्धवट जळालेले आहेत. आपणास विनंती आहे की आपण कार्यरत असलेल्या परिसरात या वर्णनाचे लहान मुलं किंवा महिला जर हरवले असतील किंवा काही दिवसांपासून परिसरात दिसत नसतील तर आम्हाला खालील नंबरवर माहिती कळवा. अठ्ठ्याण्णव तेवीस एकवीस पंचेचाळीस double zero, P I Avinash Shilimkar, नव्याण्णव सहासष्ट त्रेपन्न बावीस बावन्न, A S I Deepak Sable, एकोणनव्वद पंच्याहत्तर ऐंशी शहाऐंशी छत्तीस, एच सी संदीप वारे, पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट पंधरा सतरा, पी सी अक्षय नवले या नंबरवर माहिती कळवावी ही विनंती आपणास करण्यात येते. याबाबत अचूक माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिलं जाईल, तसंच त्यांचं नाव देखील गुप्त ठेवण्यात येईल. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, रांजणगाव.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.